चलो तो दोस्तों, हम अभी आए हैं गणेश बोईनवाड़ के फार्म पर आए हैं, जहाँ पर सुगांव में स्थित है, नांदेड़ डिस्ट्रिक्ट में. उनसे हम थोड़ी सी जानकारी हासिल करते हैं उनके बारे में. वो बताएंगे अपने फार्म के बारे में, कैसे करते हैं इनका देखभाल और जो भी इनके पास साहित्य है, जैसे कैसे इन्होंने मैनेज किया और कैसे किया. इसके साथ ही हम उनसे बातचीत करते हैं और सुनते हैं उनके फॉर्म के बारे में, उनका जो भी एक्सपीरियंस है उसके बारे में वो आप अपने को बताएंगे और जो भी हम अपने शेयर करेंगे. चलो, आप बताइए सर, आपका क्या है कि कैसे फॉर्म आपने तैयार किया और कैसे चिक को आप स्टार्टिंग से अभी 5 दिन हो गए लेटेस्ट आए हुए चिक को, और इसके बारे में 5 दिन के पहले जो कार्रवाई की है और इसके बाद में क्या कार्रवाई होगी उसके बारे में जानकारी हासिल गणेश सर, आप प्लीज बताइए.
आपला पहिला दिवस पक्षी येतो तेव्हा आपण पक्षाला गुळ वगैरे द्यायचं, म्हणजे पक्षाला आल्यानंतर एनर्जी येण्यासाठी गुळ देतो आम्ही.
हा सर.
आणि पक्षी येतो तेव्हा गुळ वगैरे असं भांडे ठेवावं लागेल तुम्हाला, म्हणजे पक्षाला एनर्जी येण्यासाठी.
अच्छा सर, त्याची काय क्वांटिटी आहे काय की किती पक्षाला किती गुळ मिसळून द्यायचं त्याच्याबद्दल काय माहिती?
आता समजा पक्षाला आपला एवढा 4000 पक्षी आहे आमचा आणि आपण पक्षाला 1 किलो गुळ देतो आणि बकेटात थोडं असं जे करून घ्यायचं त्याला बारीक.
हा सर. अच्छा, ओके सर, त्याला पाण्यामध्ये मिसळून.
हा, पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं त्याला. नंतर 1 किलो गुळ नंतर पाणी करायचं. तर आपण मग नंतर या भांड्यामध्ये ठेवतो, म्हणजे जे भांडे आहेत आता ते त्याचं काढायचे आहे त्यांना.
अच्छा सर. अच्छा सर, इस भांडे बर्तन में रखते हैं जो कि नीचे.
हा, ये भांडा आहे बघा, ते पांढरा भांडा आहे.
हाँ हाँ, वो अच्छा, उसमें रखते हैं.
हा, घुसाळ.
Okay sir.
हा, आणि आपण पक्षी नंतर मोठा होतो, त्याच्यानंतर आपण नंतर नंतर आपण जागा अशी वाढवतो थोडी थोडी, म्हणजे थोडी थोडी पक्षी मोठे होतात, त्याच्यानंतर आपण जागा अशी अशी वाढीत राहतो. बघा असं म्हणजे ते हा
अच्छा अच्छा, मतलब जैसे जैसे बड़े हो जाएंगे वैसे वैसे हम उनको शिफ्ट करते जाएंगे, ताकि बड़े होते हैं तो थोड़ा उनमें कंजेस्टेड जगह हो जाती है.
हा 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 हा
इसके कारण हम थोड़ा सा फॉर्म को अपने बड़ा बना देते हैं और खोल देते हैं वहां से. इसके लिए खुले में रहते तो अच्छा उनकी ग्रोथ अच्छी हो जाती है.
हा हा
इसके कारण ये जब तक छोटे हैं, जब तक 10-15 दिन के, तब तक एक जगह रहेंगे ताकि थोड़ी सी जगह बढ़ती जाएगी.
हा हा
इसी हिसाब पर ये बढ़ते जाएंगे, तब उस हिसाब से हम बढ़ता बढ़ता जाएगा हमारा फॉर्म. तो सर बताइए कि फर्स्ट आने से, फर्स्ट दिन से आप इनको खाना कब से देते हो, क्या नहीं है, कितने दिन तक नहीं देते खाना, उसके बारे में कोई जान।
हा, बराबर. हाँ, खाना यही है, देखो पेड़ है आपला, देख सकते हो हो.
हाँ, फेड भी यहाँ पर रखा है, देखिए फेड है ये जो कि.
हे देखो, हे, घरीच बनवतो आम्ही. हे बघा, याच्यात मक्का डीओसी 10% आणि याच्यात धन्या पावडर, अजून मीठ सुद्धा राहते, अजून खायचा सोडा राहते, म्हणजे समजा मिक्स करतो.
अच्छा, हाँ. अच्छा सर,
म्हणजे याचा पक्षाला अन्न चांगलं चांगलं जिरते, म्हणजे पक्षी चांगला खाल्यामुळं.
ग्रोथ ज्यादा ग्रोथ होते, चांगले क्वालिटीमध्ये होतात, तयार होतात.
हा हा, असा. हा, बरोबर.
बरोबर सर. त्यामध्ये सर, जसं तुम्ही पहिल्या दिन आणल्या होत्या, त्यामध्ये तुम्ही पहिल्या दिनपासून किती दिवस त्याला मतलब अन्न द्या, फीड द्यायचं नाही आपल्याला?
फीड बघाय आणल्या दिवशी त्यांना असं पेपरावर राहतात पक्षी, त्याच्यामुळे त्यांना पेपरावर टाकावं लागेल त्यांना.
हा हा सर, किती लेअर त्याच्यामध्ये पेपराचे? 3 लेअर, 4 लेअर काय टाकू शकता तुम्ही?
नाही नाही, थोडं थोडं जागेवर टाकावं लागेल, म्हणजे डबा राहते त्यांचा, इतक्या जागेत.
ओके ओके ओके, हा समजलं सर.
हा, थोडा कमी जागेत राहतात पक्षी.
Okay okay sir.
आता सर किती दिवसात झाले आहे आता?
हा, पक्षाला आज 5, सहावा दिवस आहे पक्षाला. हा बघा, बघू शकता तुम्ही, बघा पक्षाला सहावा दिवस चालू आहे.
अच्छा. हा हा.
आणि पक्षी पुरा ओके मध्ये आहे.
ओके सर.
पक्षाला म्हणजे कोणतं काय झटका वगैरे येत नाही पक्षाला. समजा औषध राईट मध्ये चालू आहे पक्षाला.
सर त्याची वॅक्सिनेशन कशी करता तुम्ही? मतलब आता किती दिवसाच्या बाद किती वॅक्सिनेशन आहे, काय आहे, त्याच्याबद्दल काय माहिती?
ते आपली बघा एक 6 दिवसाच्या, 7 दिवसाची एक राहते, नंतर एक 14 दिवसाची एक राहते.
हा सर. Okay sir. आणि एक एक.
म्हणजे आपण 7 दिवसानंतर पक्षाला झाल्यानंतर आपण वॅक्सिन देतो, मात्र आपण पाण्यात टाकतो.
अच्छा सर.
ते एवढ्या पक्षाला देणं होत नाही, म्हणजे त्याच्यामुळे डोळ्यात टाकायचे राहते, मात्र आपण पाण्यात टाकतो असा.
हा. अच्छा, हा, पाण्यात टाकलं तर पाणी सगळे पितात, मग त्याच्या पोटामध्ये गेलं तर मग बरोबर चालते.
हा हा हा, असं बरोबर.
नाही, सगळ्याला तर देणं शक्य नाही एवढ्या पक्षाला आणून त्यासाठी.
म्हणजे आता देणं मध्ये खूप माणसं लागतात त्याला 4-5 जण लागतात. हा
बरोबर बरोबर. त्यासाठी तुमच्या माणसाची कमी पूर्ती करण्यासाठी तुम्ही मतलब हे सिस्टम झाला की पाण्यामध्ये दिलं तर सगळे पितील पाणी आणि त्यांचं वॅक्सिनेशन होऊन जाईल.
हा हा हा, असं. हा हा
ओके सर, धन्यवाद. बहुत बहुत बढिया. आणखी तुमचा एवढा चांगला प्लॅटफॉर्म आहे, आम्ही पाहिले, आम्हाला हे खूप चांगलं वाटलं तुम्हाला बोलून तुमची जानकारी आणि बहुत बढ़िया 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 प्लेटफॉर्म है सर.
हा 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 हा
देखिए फॉर्म के अंदर जो भी लगा है सिस्टम, जिसके बारे में सर ये जो लगाते हैं हम इसमें बल्ब लगाते हैं, वो कितने वैट का है, क्या है, कुछ उसके ये है क्या?
हाँ, बल्ब यहाँ पे है, वो देख सकते तुम, देखो तुम, आपला हे 1000 वेटचा हे आहे बघा.
हाँ, अच्छा सर, ट्यूब.
हा ट्यूब आहे बघा, 1000 वेटची कांडी आहे.
हाँ.
म्हणजे आपण याच्यात वाफ पक्षाला भेटू शकते याचा ना, म्हणजे पक्षी याच्या खाली असं बसतो याच्या पक्षा खाली.
ओके ओके. अच्छा अच्छा.
आता हे सध्या बंद आहे, त्याच्यामुळे आपण चालू करायला रात्रीच्या वेळी चालू करावं लागणार.
हा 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 हा. हा, रात्रीच्या वेळी, दिवसा तुम्ही खोलले थोडं ओपन ठेवता आणि रात्रीच्या वेळी बंद करून मग ट्यूब वगैरे चालू करता, बल्ब वगैरे चालू करता.
हा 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 हा, ट्यूब वगैरे.
सर हे किती पक्षी आहेत? 4000 पक्षी आहेत का?
हा, 4000 पक्षी.
4000 पक्षी आहेत हे सर जवळ आता लेटेस्ट आलेली आहेत.
हा,
आणि याच्याबद्दल सर किती बल्ब लावता तुम्ही याच्यामध्ये काय?
बल्ब आपले 10 ते 11 असा हा बल्ब आहेत बघा, एक बघू शकता बघा असा बल्ब 10 ते 11.
अच्छा अच्छा अच्छा, हा बरोबर सर. ओके सर, चांगला फॉर्म आहे याचा, त्याबद्दल आपण माहिती घेतली. धन्यवाद. आणखी फॅट जे बी बनवलेले आहे पा यांना खाण्यासाठी, हे घ्या. आव. तंदुरुस्त आहेत. हा, बढिया बढिया आहे एकदम. चला सर, धन्यवाद तुमचा, तुम्ही आमच्या आम्हाला माहिती दिली याबद्दल, त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा हो, धन्यवाद. बरोबर.